हलकी फुलकी जाळीदार मऊसूद इडली त्यासोबत तेवढा साधा सोपा चवीला मस्त असा सांबर बनणार आहे. तर सर्वात प्रथम मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये एक वाटी टच्च भरून रॅशनच्या तांदळाचं पीठ घ्यायचं आणि त्याच वाटीने थोडासा कमी रवा घ्यायचा आहे. आता पोहे खायच्या चमच्याने चार चमचे खोबरा किस घालायचा. खोबरा किस जरूर टाका, त्यामुळे इडलीची चव ही मस्त येते. एक वाटी आंबट असं दही, एक चमचा साखर आणि थोडं थोडं पाणी घालून एकदम बारीक वाटण वाटून घ्यायचं. आता तुम्हाला इडली जास्त प्रमाणात बनवायची असेल तर या सगळ्याला दुप्पट करा. आता फिरवलेलं बॅटर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्याच भांड्याला विसळून थोडंसं पाणी घालायचं आणि हे एकदा छान असं मिक्स करायचं आहे. आता चवीनुसार एवढं मीठ टाकून घेतलं. मीठ टाकूनही मिक्स करायचं आहे. आता जेवढी सुरुवातीला तुम्हाला इडली लावायची इडली पात्रात तेवढंच बॅटर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता इडली पात्राला तूप लावलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल पण लावू शकता, पण तुपामुळे इडलीची चव ही खूप मस्त येते. आता पाव चम्मच या याच्यामध्ये खायचा सोडा टाकून घ्यायचा. सोडा टाकून छान असं मिक्स करायचं आहे. सोडा टाकल्याबरोबर बॅटर खूपच हलकं आणि छान असं जाळीदार होते. आता हे करत असताना मी गॅसवर कढईत पाणीसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलं. कढईतलं पाणी गरम झाल्यानंतरच या बॅटरमध्ये सोडा घालायचा आहे. तर या ठिकाणी हे बॅटर तयार आहे. तर इडली पात्रामध्ये हे बॅटर एक एक पळी टाकून घ्यायचं आहे. आता या बॅटरपासून तुम्ही डोसा बनवू शकता आणि अप्पमसुद्धा बनवू शकता. बॅटर हेच राहील. आता त्यानंतर कढईतलं पाणी पाहू शकता उकळलेलं आहे, त्यामध्ये हे इडली पात्र ठेवायचं आणि झाकण ठेवून तीन मिनिटापर्यंत फुल गॅसवर होऊ द्यायचं. तीन मिनिटामध्ये ही इडली बनवून तयारच होते. आता तुरीची डाळ सांबर बनवण्यासाठी मी अगोदरच शिजवून घेतलेली आहे. त्यामध्ये गरम पाणी करून टाकायचं आणि खरं खरं हटून घ्यायची आहे. शिजताना मी त्यामध्ये थोडंसं हळद आणि तेल टाकलेलं आहे. गॅसवर कढईत फोडणीसाठी तेल घालायचं, त्यामध्ये जिरं, मोहरी, बारीक चिरलेला कांदा हा परतून घ्यायचा. त्यामध्ये पाच सहा लाल मिरच्या टाकायच्या, आदरवदर वाटलेलं लसण अद्रक टाकायचं. आता यामध्ये पाव चम्मच मी हिंगसुद्धा टाकला होता. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकला तरी चालेल. आता हलकंसं लालसर झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ मी तेलातच टाकते, तुम्हाला अंदाज जर येत नसेल तर वरून टाकलं तरी चालेल. हळदी पावडर, लाल तिखट, थोडासा गरम मसाला. आता या याच्यामध्ये धनाजिरा पावडर आणि आमचूर पावडर आहे तेही टाकलं.
बारीक चिरलेले टमाटे आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा. आता हे छान असं तेलामध्ये या मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता त्यामध्ये थोडंसं साखर किंवा गूळ टाकायची, तर या ठिकाणी साखर टाकलेली आहे. झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत हे होऊ द्यायचं. तोपर्यंत इडलीसुद्धा छान अशी झालेली आहे, मस्त अशी फुललेली आहे, पाहू शकता. हलकंसं इडली पात्र हे थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत हेही झालेलं आहे, छान असं तेल सुटलेलं आहे. चमच्याने हलकंसं मॅश करून घ्यायचं आणि जी आपण तुरीची डाळ अगोदर तयार करून ठेवली ती तुरीची डाळ यामध्ये घालायची आहे. जर सांबर तुम्हाला घट्ट पातळसर आवडत असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण या ठिकाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी त्यामध्ये अजून थोडं गरम पाणी करून टाकलं, थोडंसं मीठ टाकून घेतलं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि याला पाच एक मिनटं उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत इडली हलकीशी थंडी झालेली आहे. आता एकदम थंडगार झाल्यानंतरही इडली काढायची नाही आणि गरम असताना सुद्धा काढायची नाही. थोडं हलकंसं थ हे झाल्यानंतर थंड म्हणजे हाताला पोळत नसलं नसेल तेपर्यंतच आपण ही इडली काढून घ्यायची आहे. आणि इडली काढताना आपल्याला चमचा चाकू काहीही लागणार नाही, अगदी हाताने अलगद ही इडली निघते, बिलकुल त्या याला चिटकतसुद्धा नाही. आणि खूपच मस्त जाळीदार छान अशी फुलली एकदम मऊसूद इडली या ठिकाणी बनून तयार होते. तर पाहू शकता किती मस्त अशी ही जाळी आलेली आहे आणि एकदम स्पंजवाणी ही इडली बनून तयार होते. आता ही इडली खूप गरम आहे, तोपर्यंत सांबरही मस्त असा उकळलेला आहे. आता एखाद्या वेळेस तुम्ही अशाही पद्धतीने करून पहा, या सांबरची चवही खूप मस्त येते. अगदी साधा सोपा आपल्या घरामध्ये जे आहे त्यापासूनच हा सांबर बनलेला आहे आणि इडली तयार आहे. एकदम स्पंजवाणी खूपच झटपट अशी ही इडली बनून तयार होते. आता ही इडली या सांबरमध्ये टाकली तरी बिलकुल अशी बुडणार नाही, खूप अशी वर अलगद अशी तरंगेल, एवढी हलकी ही इडली या ठिकाणी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, चमच्याने आपण कितीही तिला दाबलं तरी ती खाली जाणार नाही, वर अशी अलगद अशी तरंगेल. आणि आतमध्येही पहा. आता ही इडली तुम्हाला जेव्हा खाऊ वाटली तेव्हा तुम्ही ही बनवू शकता. डाळ तांदूळ न भिजवता, फक्त तांदळाचं पीठ हे घरात पाहिजे. आता ही इडली बनवायची माझी पद्धत कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा आणि जर आवडली तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.